खरंच एखादा माणूस असं वागू शकतो असा प्रश्न पडतो तो काही घटना, काही बातम्या पाहून. एक घटना हैदराबादमध्ये घडली आहे. माणुसकीला काळीमा, जनावरांपेक्षा क्रूर असे शब्दही कमी पडावेत इतकी टोकाची विकृती हैदराबादच्या या घटनेतून समोर येते. जिवंत माणसाला मारायचं आणि मृत शरीराची विल्हेवाट लावण्याच्या हेतूनं आणखी टोकाची विकृती करायची असं काही घटनांमध्ये समोर आलंय. तुम्हाला आठवत असेल तर मुंबईतल्या मीरा रोडमध्ये एका महिलेची हत्या करून तिच्या मृतदेहाचे तुकडे कुकरमध्ये शिजवल्याचं प्रकरण गेल्याच वर्षी घडलं होतं. अगदी याच पद्धतीची विकृत मानसिकता आता हैदराबादमध्येही समोर आली आहे. धक्कादायक बाब म्हणजे हे सगळं करणारा माजी सैनिक आहे. लष्करात काम करणाऱ्या या माजी जवानानं त्याच्या पत्नीची हत्या तर केलीच, पण त्यानंतर तिच्या मृतदेहाचे तुकडे कुकरमध्ये शिजवले आणि हाडं मुसळानं बारीक केली आणि तलावात फेकून दिली. हैदराबादमध्ये नेमकं काय घडलंय पाहूया सविस्तर. नमस्कार, मी स्वाती पाटील. हा व्हिडिओ तुम्ही पाहताय lokmat.com वर. 2 वर्षांपूर्वी दिल्ली इथं घडलेलं श्रद्धा वालकर हत्याकांड तुम्हाला आठवतंय का? लिव्ह इन मध्ये राहणाऱ्या श्रद्धाचा तिचाच प्रियकर आफताबनं आधी जीव घेतला आणि नंतर ही हत्या लपवण्यासाठी तिच्या मृतदेहाचे तुकडे वेगवेगळ्या ठिकाणी फेकून दिले. त्यानंतर गेल्या वर्षी मुंबईत मीरा रोड इथं लिव्ह इन मध्ये राहणाऱ्या सरस्वती नावाच्या महिलेची सोबत राहणाऱ्या मनोज सानेनं हत्या केली. हा खून पचवण्यासाठी त्यानं सरस्वतीच्या मृतदेहाचे तुकडे कुकरमध्ये शिजवल्याचा किळसवाणा प्रकार समोर आला होता. हे सगळं सांगण्यामागचं कारण म्हणजे हैदराबादमध्येही अशीच एक घटना समोर आली आहे. पण या घटनेत फरक हा आहे की हे करणारा त्या महिलेचा पती आहे. तेलंगणातल्या हैदराबादमध्ये ही भयंकर घटना घडलेली आहे. रंगारेड्डी जिल्ह्यातल्या मीरपेठ भागात हे जोडपं राहत होतं. त्यांना एक मुलगा आणि एक मुलगी अशी 2 मुलं आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपीचं नाव गुरुमूर्ती आहे, तर त्याच्या पत्नीचं नाव व्यंकटा माधवी असं आहे. आरोपी पती हा निवृत्त लष्करी जवान आहे. त्यानं लष्करातून स्वेच्छा निवृत्ती घेतली होती. निवृत्ती घेतल्यानंतर आरोपी DRDO मध्ये आउटसोर्स सिक्युरिटी गार्ड म्हणून काम करत होता. त्याचे आणि मृत महिलेचे 13 वर्षांपूर्वी लग्न झालं होतं. 2 मुलांसह त्यांचा संसार सुरू होता, पण नवरा बायकोमध्ये कुरबुरी आणि भांडणंही सुरू होती. 15 जानेवारी रोजी त्यांच्यातला हा वाद इतका टोकाला गेला की गुरुमूर्तीनं व्यंकटा माधवीचा जीवच घेतला. रागाच्या भरात त्यानं पत्नीला संपवलं, पण नंतर मात्र थंड डोक्यानं हा खून लपवण्याचा प्रयत्न केला. प्लॅन आखला, योजना आखली. त्यासाठी त्यानं काय केलं ते पाहण्यापूर्वी आधी पाहूया ही हत्या उघड कशी झाली. 15 तारखेपासून मुलगी बेपत्ता असल्याचं माहेरच्या लोकांच्या लक्षात आलं. तिचा शोध घेत तिचे कुटुंबीय तिच्या सासरी पोहोचले. त्यावेळी आरोपीनं दोघांमध्ये भांडण झालं होतं, त्यामुळे पत्नी घरातून निघून गेली असं सांगितलं. कहर म्हणजे आरोपी पती हा माहेरच्या लोकांसोबत पत्नी बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल करण्यासाठी पोलीस ठाण्यातही गेला होता. पण पोलिसांनी जेव्हा चौकशी सुरू केली तेव्हा त्यांना तिच्या पतीवरच संशय आला. तेव्हा त्यांनी पतीची चौकशी सुरू केली. चौकशी दरम्यान आरोपी पतीला पोलिसांनी पोलिसी खाक्या दाखवला आणि त्यानं आपणच पत्नीची हत्या केली आहे असं कबूलही केलं.
पण त्यानंतर जे काही त्यानं सांगितलं ते ऐकून पोलीसही हादरून गेले. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गुरुमूर्तीनं संशयाच्या आधारावर 15 जानेवारी रोजीच पत्नीची हत्या केली. त्यानंतर त्यानं 16 जानेवारी रोजी हा खून पचवण्यासाठी, हत्या लपवण्यासाठी प्रयत्न सुरू केले. आधी त्यानं व्यंकटा माधवीच्या मृतदेहाचे तुकडे केले. या गुन्ह्याचा पुरावा नष्ट करण्याच्या हेतूनं त्यानं हे कृत्य केलं. त्यासाठी त्यानं पत्नीच्या शरीराचे बाथरूममध्ये तुकडे केले. त्यातले काही भाग घरातच प्रेशर कुकरमध्ये शिजवले, तर काही भाग जिलेला गुडा इथल्या चेरुवू तलाव परिसरात फेकून दिले. तर हाडं बारीक करण्यासाठी त्यानं कहर केला. हाडं बारीक करण्यासाठी गुरुमूर्तीनं मुसळाचा वापर केल्याची धक्कादायक माहितीही पोलीस तपासात समोर आली आहे. व्यंकटा माधवीची हत्या आणि तिच्या मृतदेहाची विल्हेवाट लावताना त्यांची मुलं त्यांच्या बहिणीच्या घरी गेली होती. त्यामुळे ही हत्या उघड होणं शक्य नसल्याचं गुरुमूर्तीला वाटत होतं. पण अखेर 4 दिवसांनी 18 जानेवारी रोजी ही हत्या उघड झाली. आता पोलीस या प्रकरणाचा तपास करतायत. व्यंकटा माधवीच्या मृतदेहाचे तुकडे गोळा करण्यासाठी पोलिसांची कसरत सुरू आहे. यासाठी श्वान पथकाची मदत घेण्यात येते. नदी, तलाव आणि परिसरात मृतदेहाचे तुकडे मिळवण्यासाठी पोलिसांचे प्रयत्न सुरू आहेत. यात काही सापडलं तर आधी DNA चाचणी केली जाईल, त्यानंतर गुरुमूर्तीचा गुन्हा सिद्ध होणार आहे. गुरुमूर्तीची ही क्रूरता पाहिल्यावर प्रश्न पडतो की दिल्लीतला आफताब असो वा मीरा रोडचा मनोज साने असो, यांच्या विकृतीला बळी पडणारी आधी श्रद्धा वालकर, मग सरस्वती आणि आता व्यंकटा माधवी, हे कधी थांबणार? या विकृत मानसिकतेवर काही उपाय नाहीये का? शेवटी काय, इथे ओशाळेला मृत्यू म्हणावं की संपली माणुसकी म्हणावं? तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये लिहा. या व्हिडिओत इतकंच. धन्यवाद.